हाय, नमस्कार, मी आसावरी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पुणे शहरापासून अवघ्या 26 किलोमीटरवर असलेलं हे स्थान म्हणजेच रामदरा. अगदी निसर्गाच्या कोंदणात वसलेलं हे मंदिर. वीकेंडला जाण्यासाठी उत्तम असे ठिकाण. पुणे सोलापूर महामार्गाने लोणी काळभोर गावातून उजवीकडे एक छोटा रस्ता गेला आहे. या रस्त्याने पुढे 7 किलोमीटर अंतरावर अंदाजे हे राम मंदिर. लोणी काळभोरपर्यंत तुम्ही ST अथवा बसने पोहोचू शकता, पण तिथून पुढे तुम्हाला रिक्षाने जावे लागते. मंदिरासमोर चबुतऱ्यावर आकर्षक संगमरवरी नंदी आहे. नंदीच्या मागे म्हणजेच पूर्वेला जो रस्ता पायऱ्यांवरून तळ्याकडे जातो तो सध्या बंद करण्यात आला आहे. प्रभू श्रीरामचंद्र वनवासात असताना त्यांनी काही काळ येथे वास्तव्य केले होते अशी कथा सांगितली जाते. एका तळ्याच्या मधोमध रामदऱ्याचे हे मंदिर. भाविकांना मंदिरात जाता यावे यासाठी तळावर पूल बांधला आहे. प्रत्यक्ष मंदिर आणि तलावाचा परिसर वृक्षवेलींनी सुशोभित झाला आहे. काही वृक्षांभोवती बसण्यासाठी पार आहे. तळ्यात कमलकुंज आहे आणि त्याभोवती फिरणारी बदकं आपली लक्ष वेधून घेतात. मंदिरातील मूर्त्या, कमान व सुंदर नक्षीकाम तुमचे लक्ष वेधून घेतात. मंदिरामध्ये तुम्हाला श्रीराम, श्री हनुमान, अर्जुन, स्वामी विवेकानंद, नारद मुनी, संत एकनाथ महाराज, पितामह भीष्म इत्यादी असे अनेक प्रकारच्या मूर्त्या तुम्हाला पाहायला मिळतात. या मंदिराची उभारणी प्राचीन काळी झाल्याचे सांगितले जाते. शिवकालात आणि नंतर पेशवाईत या मंदिराची डागडुजी झाली आहे. त्यानंतर थेट 1970मध्ये मंदिराचा कायापालट करण्यात आला. मंदिरात महादेवाची पिंड आहे व मूळचे ते महादेवाचे मंदिर.
नटराज स्वरूपातील भगवान शंकरांची मूर्ती आहे, जी तांडव नृत्य करीत असल्याचे दिसून येते. कमळावर विराजमान असे एक मंदिर आहे, जिथे तुम्हाला श्री विष्णूंचे दशावतारातील शिल्प पाहायला मिळतील. म्हणजेच मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, राम, कृष्ण, गौतम बुद्ध आणि कल्की. सुशोभीकरणानंतर गाभाऱ्यात श्रीराम, श्री लक्ष्मण, श्री सीतादेवी तसेच श्री दत्तगुरूंच्या मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली. मंदिराच्या कायापालटामागे श्री देवपुरी महाराज उर्फ धुंदी बाबांचा फार मोठा सहभाग होता. मंदिराजवळ त्यांनी स्थापन केलेला आश्रम आहे. मंदिर परिसरातील घनदाट वृक्षांमुळे विविध प्रजातींचे पक्षी येथे पाहायला मिळतात.
मंदिर परिसरात स्थानिकांतर्फे चालवण्यात येणारे उपहारगृह आहे, म्हणजेच कॅन्टीन आहे. मंदिराची वेळ सकाळी 6 ते संध्याकाळी 5 पर्यंतची आहे. तळ्याच्या बाजूच्या भागात लोक थोड्या अंतरावर जाऊन चालून फिरून येतात. फोटो सेशनसाठी उत्तम असा स्पॉट. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.